फायनली भरून झालेले आहे आपला. आता इथून निघूया. अमाऊंट पण तेवढी मोठी आहे. एका चुकीमुळे 64,500 रुपयाचं नुकसान झालेलं आहे आमचं. तर जाऊन दे, आता इथून निघू. आता आपण जायचं घनसोली येते ICICI बँकेमध्ये, तिकडं पण काम करायचं आहे, तो सुद्धा काम करून घेऊ आणि मग तुम्हाला सांगतो काय काय झालं ते. काहीच काम काही झालं नाही. आता पुन्हा एकदा बँकेमध्ये यायला लागेल. इकडे आलेला ICICI बँकेमध्ये आणि या गाडीला बघा कसा बघू शकता, पाईप तोडलाय ना, एवढा असा खोदलाय आपल्या पाईपांच्या इथं पण चालू आहे बघा. आणि सनसेट आला तर कसा दिसतो बघा, एकदम भारी वाटतंय समोर बघा. पोचलाय मस्तपैकी छोट्याशा फॅक्टरीमध्ये आणि इकडे चालू आहे खिडकाले गावची एकविराईची पालखी निघणार आहे, त्यांचं बघा, त्यांचेच चालू आहे आता काम. आता याचं काम बघू शकता. दिव्याला शॉपिंगला गेलती दिव्या, कधी गेलते या ना, म्हणजे लेडीजचं शॉपिंग करण्याचं बोललं ना डेंजर एकदम. आणि गेलते कशाने माहिती आहे का, मग अशी बोललो टी शर्ट आणायला, तर या पोरींनी कुर्ता त्यांना बघितलंय, पिवळे बघायला गेलते. तर काही आता निघालो चायनीज खायला. माझी जाम इच्छा करते, किती दिवस झालं काही चायनीज वगैरे खायला. सुवानी आणि मी निघालो चायनीज आणायला. 3-4 दिवस झालं इकडं तिकडं नुसतं फिरवतोय माझा पार्सल. तर मी कंप्लेंट टाकली, तर आज फायनली आलेलं आहे आपला ATM card आणि काहीतरी welcome kit आहे असं काय आहे. तर चला आपल्या पप्पाच्या नंबरवर रिसीव्ह झाला आहे तो, तर नाक्यावर बोलवले आधार कार्ड घेऊन, तर काय त्यांना व्हेरीफाय करायचं आहे, कारण की नेक्स्ट टाईम भेटेल तुम्हाला. म्हणजे उद्याच्या डेटला पोस्टपोन केला, फायनली भेटलेला आहे, आता आलो आहे घेऊन. तर काहीच फायनली पानं तोडून झालेली आहेत सर्व, सर्व पिशवीमध्ये घेतली दोघं. आणि हारायला लागला ना मग कसा पण बॉल टाकतो बघा आता माझ्या बघा. हो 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 नाही, माझ्या हाताला पण नाही लागला. चिडक्या बा चिडक्या. हॅलो गाईज, चालू यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे मस्तपैकी नवी मुंबई येते एक कामानिमित्त, पण दोन काम आहे, सांगतो पुढे काय काय काम आहे. आता बघू, मम्मी गेले रेडी व्हायला, रेडी झाली का मग पहिला गाडी जातो धुवायला, तोपर्यंत रेडी होईल आणि मग इथून निघू आपण जायला. तर बघूया किती वेळ लागतो मम्मीला. तर गाईज पहिला आता गाडी धुवून घेतो, जायचं आहे नवी मुंबई येथे कशासाठी सांगतो पुढे तुम्हाला. आता गाडी धुतो, खूप दिवस झाले गाडी नाही धुवली. गाडीची अवस्था बघा, कुत्र्याने काय करून ठेवले बघा, पूर्ण धूल धूल झालेले. तर चला पटकन धुवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. गाईज मस्त गाडी वगैरे धुवून झाली, ती बघा कशी सुकट ठेवले. आता जाऊ वरती, मग मी पहिला रेडी झाले का बघू आणि मग पुढे चाललो तर तुम्हाला पुढे समजेलच. तर गाईज मम्मी वगैरे रेडी झालेली, आता निघू आपण जायला. हेल्मेट वगैरे घेतलं आहे मस्तपैकी.
पहिला आपण जाऊ पेट्रोल पंपावर. पेट्रोल तसं आहे गाडीमध्ये, फक्त हवा चेक करूया. कारण जर कुठं जाताना जायचं असेल ना तुम्हाला, तर प्रत्येकाने पेट्रोल पंपावर जाऊन हवा चेक करा. लोकली जे भरतात ना हवा, ते एक्स्ट्रा भरतात, मग गाडी बबलिंग करते, म्हणजे अशी उडते आहे रोडमध्ये. तर असं नको करू, जेवढे हवा भरतात ना पेट्रोल पंपवर तिथंच जा, ते बरोबर त्यांचा जेवढी हवा भरायची तेवढंच पॉईंट टाकतात आणि मग हवा भरली जाते. तर चला कोणताही उशीर न करता डायरेक्ट आता निघू. आणि दोन कामं करायचे आहेत. पहिला जायचा, मगाशी बोललो तुम्हाला कुठे जायचं सांगितलं नाही, तर आता सांगतो. नगरपालिका ऑफिसला जायचं आहे, koparkharine येथे. काय काम आहे ते तुम्हाला नंतर सांगेन, झाल्यावरच काम सांगेन. आणि दुसरा बँकेमध्ये जायचं आहे, ते घनसोलीला जायचं आहे, ते पण तुम्हाला सांगतो कुठे. तेच फायनली भरून झालेले आहे आपला. आता इथून निघूया. अमाऊंट पण तेवढी मोठी आहे, एका चुकीमुळे 64,500 रुपयाचं नुकसान झालेलं आहे आमचा. तर जाऊन दे, आता इथून निघू. आता आपण जायचा घनसोली येते icici बँकेमध्ये, तिकडं पण काम करायचं आहे, तो सुद्धा काम करून घेऊ आणि मग तुम्हाला सांगतो काय काय झालं ते. काहीच काम काही झालं नाही. आता पुन्हा एकदा बँकेमध्ये यायला लागेल. इकडे आलेला icici बँकेमध्ये. आणि या गाडीला बघा कसा केलाय, एकदम डेंजर दिसतंय गाडी. ठीक आहे, काहीच तुम्हाला अर्टिगा बघायला भेटेल. अप्रतिम त्यांनी म्हणजे कॅरियर बनवलंय. टेन्शन नाही, पाण्याचं सुद्धा टेन्शन नाही, डायरेक्टली वरतून पाणी जाईल. तसं का सनरूफ आहे, सनरूफ नाही, तसे काचा वगैरे लावलेत त्याला. म्हणजे जर आपण कुठे पिकनिक वगैरे गेलो तर त्याच्यासाठी ती बेस्ट ऑप्शन आहे. बॅगावरती ठेवायच्या, हवेमध्ये पण उडायला नको ना काही नको करायला. चला तर जस्ट पोचलोय मस्तपैकी. आता फॉर्म फिलअप करून पुन्हा जायला लागेल, एकदा राऊंड मारावं लागेल, कारण की काम पप्पाचा होता, पप्पाच नव्हता सोबत, मम्मीने मी गेलो होतो आणि सिग्नेचर वगैरे लागणार होते म्हणून प्रॉब्लेम झाला. आता पुन्हा एकदा राऊंड मारायला लागेल, बघू आता कधी जायचं ते. आता जातो मस्तपैकी फ्रेश होतो आणि मग भेटतो तुम्हाला. मस्तपैकी जेवण करून झाले आणि काय झालं ते पुढे सांगतो तुम्हाला. आता मम्मीने मम्मीचं काम करायला घेतलं, आले आले लगेच मम्मीने काम करायला घेतला. तर बघू शकता मम्मीने एवढं ते तांदूळ मगासपासून. तर चला सांगतो तुम्हाला काय इश्यू झाला. तर बँकेमध्ये आपल्याला करायचं होता आहे मोबाईल ॲप डाउनलोड, म्हणजे icici बँकेचा. आणि मोबाईल नंबर SMSला तर लिंक आहे, फक्त icici जो जे काय आहे ना त्याला लिंक नाही, त्याचा फॉर्म दिले, तो फॉर्म आता पुन्हा घेऊन जायला लागेल. आणि जे 64,500 रुपये गेले ते गेले, ते गेले तर जाऊन दे, तर ती टॅक्स पावती भरायला लागली तेवढ्या अमाऊंटची, जाऊन दे. चला आता तो विषय बाजूला ठेवू. मस्त आता चालू खाली. तर बघू शकता खूप दिवसांनी आज दिसतायत सर्वजण क्रिकेट खेळायला. हे बघा.
डेंजर सीन आहे. गेला आतमध्ये त्या साईडला गेला. चला पटापट जाऊ रस्त्यावर, आपण थोडंसं एक काम आहे तो करतो मी. आणि खूप साऱ्या लोकांच्या पाईपलाईनी तोडलेल्या आहेत, आता बसवल्यात नाही माहीत नाही, आमची तर मी बसवून घेतली. बघू शकता पाईप तोडलाय ना, एवढा असा खोदलाय ना. आपल्या पाईपांच्या इथं पण चालू आहे बघा. आणि सनसेट आला तर कसा दिसतो बघा, एकदम भारी वाटतंय. समोर बघा आपले पाईप जॉईंट केले, जे ऑरेंज होते तो तोडले, आता सफेद लावले. चला तर काही आपलं जे काम होतं तो झालेलं आहे पाईपाचं. आता चाललोय आपण टी शर्ट वाल्याच्या इथे, बघू टी शर्टवाला. आता हे चाललंय जेजुरीला, आता म्हणजे ना जानेवारीमध्ये, तर त्याच्यासाठी टी शर्ट बघायला चाललो आम्ही. तर बघूया कसा पॅटर्न दाखवतोय आपल्याला टी शर्टचा. पोचलोय मस्तपैकी छोट्याशा फॅक्टरीमध्ये आम्ही. आणि इकडे चालू आहे खिडकाले गावची एकविराईची पालखी निघणार आहे, त्यांचं बघा त्यांचेच चालू आहे आता काम. आता याचं काम पॅटर्न नको, त्यांचा पॅटर्न रिव्हील नाही करत, जर त्यांना रिव्हील करायचं असेल मग त्यापेक्षा नाही रिव्हील करत. पिंक कलर आहे आणि असं सर्व काही आहे त्याच्यामध्ये, पण जाऊन दे नको. तर मस्तपैकी आता साईज लिहून देतो, याला साईज पाहिजेत लहान मुलांपासून जे कोणी घालणार असतं त्यांच्यावर. आता त्याला कॉलर लावतोय मस्तपैकी. बघू शकता दिव्याला शॉपिंगला गेलती दिव्या, कधी गेलते या ना, म्हणजे लेडीजचं शॉपिंग करण्याचं बोललं ना डेंजर एकदम. आणि गेलते कशाने माहिती आहे का, मग अशी बोललो टी शर्ट आणायला, तर या पोरींनी कुर्ता त्यांना बघितले, पिवळे बघायला गेलते. आता कसे बघितले काय माहिती, हे बघ कल्टी लागे, हे बघ हे बघ हे बघ. हेच गेले होते कुर्ते बघायला, ऑर्डर देऊन आले, कुर्ते काय भेटले ना. म्हणजे यांना टी शर्ट नको त्यासाठी ही कुर्ते, कारण टी शर्टवर कसं नाव वगैरे येईल, यांना सिम्पल कुर्ता पाहिजे, म्हणजे कधीही घालू शकतात ते, त्याच्यासाठी. तर काहीच मस्त आता चाललो घरी, मगासपासून दुपारपासून रस्त्यावर उभा आहे, काम तर झालेलं होतं पूर्ण. आणि आता तुषारचं आणि यांचा टी शर्ट यांचा चालू आहे अजून, त्यांचं त्याही चूज केलं ना, आपण काहीच केलं नाही. आता घरी जाऊ बघू आता जेवणाला काय केलं. तर सोमवार आहे, ब्लॉग पुढं मागं बघायला भेटणारच आहेत तुम्हाला, ते कंटिन्यूच राहतील. आणि नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुम्ही कुठून ब्लॉग बघताना नक्की कमेंट करा, लाईक शेअर नाही केलं तरी चालेल, पण कमेंट मात्र नक्की करा. माझे ब्लॉग कुठपर्यंत पोहोचतायत ते मला सुद्धा बघायला भेटेल. तर काही आता निघालो चायनीज खायला, माझी जाम इच्छा करते, किती दिवस झालं काही चायनीज वगैरे खायला ना. आता सुहानी आणि मी निघालो चायनीज आणायला, जास्त नाही घेत ना, थोडासाच घेऊ ना.
थोडासा घे, तूच खाशील, तूच खाशील. अरे भाजीचा वार तरी खाशील, मला माहितीये का?
जेवलीस ते जेवली, चला
मी जेवल्या.
मी गाव जेवल्या.
चला, मी आता काम तिला नाही देणार आता.
बाप्पा.
तर काहीच फायनल घेऊन आलो चायनीज. आज सोमवार आहे, खूप दिवसांनी इच्छा झाले म्हणून मी खातो, नाही तर मी असं खात नाही. चुकून कधीच तरी झाला तर 4 महिन्यां 5 महिन्यानंतर. मी कधीच असं म्हणजे बाहेरचं जास्त खात नाही.
भाजीच्या वाराला पण खात तरी.
आणि उद्या पण बाहेर जायचं फिरायला, मुंबई साईड. मुंबई कुठे चालले ते उद्या तुम्हाला समजेलच.
भाजीच्या वाराला पण खात, भाजीच्या वाराला.
बघ कशी बोलते, भाजीची वाराला पण खाते. मी असं कधी खात नाही, पण चुकून आज वाटली इच्छा खायची म्हणून घेऊन आलो.
The next day.
Second day आता निघालो नाक्यावर जायला. आपण जो HDFC बँकेमध्ये तो अकाउंट ओपन केला होता त्याची मी मस्तपैकी ब्लू डर्टमध्ये येणार होता. 3-4 दिवस झाले इकडं तिकडं नुसतं फिरवतोय माझा पार्सल. तर मी कंप्लेंट टाकली, तर आज फायनली आलेला आहे आपला ATM card आणि काहीतरी welcome kit आहे असं काय आहे. तर चला, आपल्या पप्पाच्या नंबरवर रिसीव्ह झाला आहे तो. तर नाक्यावर बोलवले आधार कार्ड घेऊन, तर काय त्यांना व्हेरीफाय करत आहे, कारण की मी कंप्लेंट टाकली म्हणून व्हेरीफाय करत. तर चला, कोणताही उशीर न करता पटापट जाऊ नाक्यावर आणि तिकडे आपला तो पार्सल आलाय तो कलेक्ट करूया. यांचं पार्सलवाल्यांचा हाच विषय आहे. मी सुद्धा पहिला कामाला होतो त्याच्यामध्ये. आणि कसं माहिती आहे का, आपण जर ना घरामध्ये नसला ना कॉन्टॅक्ट करून कस्टमरला तर देऊ शकत होतो आपण, पण हे काय कॉन्टॅक्ट नाही करत, डायरेक्टली कस्टमर not available टाकतात आणि मग नंतर म्हणजे कन्सायनिंग not available असा आहे तो, म्हणजे पार्टी समोरची अवेलेबल नाही असा रिझन आहे. पण यांचा काय माहिती आहे काय इश्यू आहे, आता गेल्यावरच समजेल. तर ते <laughs> कंप्लेंट टाकली होती, त्याच्यामध्ये लिहिलं होतं तसा नेक्स्ट टाईम भेटेल तुम्हाला, म्हणजे उद्याच्या डेटला पोस्टपोन केला, फायनली भेटलेला आहे. आता आलो आहे घेऊन. त्याला मी 4 शब्द सुनावले पण मी रेकॉर्ड नाही केला, जाऊन दे, त्याची पण नोकरी आहे आणि जो कोणी पर्सन आहे असं काही करू नका, कारण की आम्ही सुद्धा असे ट्राय केले होते खूप, पण कस्टमर नसेल ना तर ठीक आहे. तर त्यांनी कॉलसुद्धा नाही केला. कॉल करा, कस्टमरशी व्हेरीफाय करा. खरंच जर कस्टमर घरी नसेल ना तर वेगळी गोष्ट आहे. तर चला, आता जाईन नंतर ओपन करीन, काय काय आहे त्याच्यामध्ये बघायला भेटेल, चेकबुक आहे काय आहे ते सांगेनच तुम्हाला नंतर. आता जातो पहिला फ्रेश होतो ना, जेवण करून घेतो, कारण की व्हिडिओ लगेच अपलोड करायचे आणि तुम्हाला बघायला भेटेल. अजून 2 व्हिडिओ एडिट करायचे आहेत, त्याच्याच मागे लागलो आहे. आजचा दिवस असाच जाणार आहे, तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. हेच मस्तपैकी रेडी झालं आहे. तर मम्मीने घेतलं भाकरी बघायला आणि मम्मीने मला एक काम लावून दिले. बघ, पीठ वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. तर चला आपण मम्मीचं काम करायला जाऊ. उद्या आहे गुरुवार, त्याच्यासाठी पाहिजेत पानं. कसली पानं, ती पाच प्रकारची पानं लागतात ना, तीच आणायला चालले. तर चला आता जाऊ खाली आणि डायरेक्ट पटापट एक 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 करून घेऊ. तर काहीच फायनली पानं तोडून झालेली आहेत सर्व सर्व पिशवीमध्ये घेतले दुर्वा किंवा मामाने सुद्धा घेतलेत, पण मामाला आता जांभूल आणि दुर्वार आलेला आहे, तो आता मामा जाईल आणायला जन्याच्या दुकानाच्या इथे. तर चला पटापट ठेवू. आणि यांनी बघा क्रिकेट सुरू केले आणि हारायला लागला ना मग कसा पण बॉल टाकतो बघा, आता मजा बघा. हो हो हो.
पकड, पकड. अरे, नको, अरे,
ना, माझ्या हाताला पण नाही लागला. चिडक्या बा चिडक्या. बॉल लागला माझ्या हाताला. पण चिडाचं काम चालू आहे नुसतं, चिडतान चिडतान चिरतान, अक्षरशः चिरतान एक एक बॉलवर. आणि बॉल पण असं डेंजर टाकतात, चिडतात ना अक्षरशः. बघितलं आता मी सुद्धा खेळायला जाणार आहे. आणि आज आहेत आपल्या एक खडकाले गाव आहे ते रामश्याम मैदानामध्ये शर्ती, पहिल्यांदा जंगी शर्ती आहे. तर गेले सर्वजण, मी नाही गेलो. उन्हात तापायला नको ना कशाला नको, कटकट. आणि त्याच्यात ना डेंजर सीन होतात म्हणून नको बरं. तर चला पण ठेवू सामान आणि क्रिकेट खेळायला जाऊ खाली टाइमपास म्हणून. मस्त क्रिकेट खेळून झाला, चिडचिडा पण तेवढीच झाली. आता चालू आहे नाक्यावर हार घेऊन यायला उद्यासाठी. तर चला मम्मी सुद्धा निघाले बुधवारच्या बाजारामध्ये जायला, काही शॉपिंग करायची छोटीशी. काल तर केली जाम आम्ही, आज पण करायची आहे. तर चला करून घेऊ पटपट. <laughs> जाम केली शॉपिंग, जाम फुल पैसा खर्च केला आहे. मम्मी पण उतरली खाली, चावी घातले, जाऊ नाक्यावर आणि पटापट घेऊन येऊ. मम्मीला तिथे सोडेन मी येईन, मम्मी येईन नंतर चालत चालत. गाईस मस्तपैकी हार वगैरे घेऊन आलो, फ्रेश वगैरे झालो. नाक्यावर गेलो ना धूल एवढी उडते ना अक्षरशः नको नकोचा जीव होतं. रोडचा काम चालू आहे, कित्येक दिवस झालं, अजूनही खूप दिवस जाणार आहे. आता तर मेन आपल्या तुळजाभवानी मंदिरापासून <clears throat> ते शिवमंदिरापर्यंत आहे. आता तुळजाभवानी मंदिरापासून ते नाक्यापर्यंत नेतील तेव्हा आता खूप लोकांचे हाल होणार आहेत, डेंजर अक्षरशः. तर चला आता नाणीजवळ जातो, थोडीशी मस्ती करतो. मग अशी नाणीने एका पर्सनचं मेकअप केला, तर माझा फोन होता एडिटिंगसाठी चालू, रेंडर चालू होता, तर मी काही फोटो काढू शकलो नाही. नाणीला की बोलायला लागली, तू भाव घ्यायला लागला आता, तुझ्याकडे आयफोन आहे म्हणून असं तसं. बघू अरे तेच रिझन तुम्हाला तिथं गेल्यावर बघा, मजा बघा भेटेल तुम्हाला. तर नाणी बसतं भाकरी, तर तो पार्ट मिस केला, तर जाऊ दे नंतर जाऊ पण जरा मस्ती करायला. आता सध्या सध्या भाविक म्हणजे खूप दिवस झालं गेलो नाही, तर तिथं जाऊन बघून येतो काय चालू आहे काय नाही. काहीच मस्तपैकी जेवण करून झाले. आता मम्मी चालले आमच्या कुत्र्याला जेवण टाकायला खाली, मस्त म्हणजे खाली ठेवेल तिकडे. आणि यांनी एवढे शिंगा खाल्या ना सगळ्या मिळून, काय सांगू. <laughs> बघली काय बोललं, आवाज आला असेल तुम्हाला. हे बघा वालाच्या शेंगा. तर आपल्याला लवकरच पोपटी करायची होती, पण प्लॅन काय कॅन्सल झालेला आमचा शुक्रवारचा. आता बघू अजून काही मडक्याचा वगैरे जुगाड चालले. मडका छोटा आहे, लवकरात लवकर आपण पोपटी करून आपल्याला ब्लॉग बघायला भेटेलच. तर कधी डेट ठरवतील तेव्हा सांगेन तेव्हा. आता सध्या मी बोललोय पण अजून यांचं काही फिक्स नाही. फिक्स झालं होता तर काही कारणामुळे पोस्टपोन झाला. आता कधी डेट अजून फिक्स नाही. तोपर्यंत आपण मस्त राऊंड मारून येऊया. चला तर काहीच मस्त 2-3 राऊंड मारून चालून झालेला आहे. आणि तुषारचा होता मस्तपैकी गप्पा सुद्धा मारला. तर जाऊ घरी. उद्या I think कुठे देसाई गावामध्ये काहीतरी जायचं आहे. तिकडे काहीतरी दत्त मंदिर नवीन बांधलं आहे आणि आता येत्या काहीतरी 2-3 दिवसामध्ये दत्त जयंती सुद्धा आहे. पण आपल्या गावातल्या दत्त मंदिराचं काम अजूनही चालू आहे. 2 वर्ष झाले, काय चालू आहे काय माहीतच नाही बिलकुल. पण अजून काही काम पूर्ण झालं नाही. आम्हाला अशी अपेक्षा होती, म्हणजे गावकऱ्यांना खूप जणांना होती, यावर्षी तरी दत्त जयंती आपली पूर्वीप्रमाणे 2 दिवस साजरी होईल, पण काहीच नाही, अजून काही हालचाल वाटत नाही मला. आता मध्ये तर काम बंद होतं, आता चालू आहे का नाही काय माहीत नाही, कधी गेलो पण नाही बघायला. लास्ट इयरला गेलो होतो तेव्हा पण काम चालूच होतं. दत्त जयंतीचा ब्लॉग नसेल बघितला तर जाऊन तुम्ही बघू शकता. पाळणं वगैरे खूप मजा येते 2 दिवस. आमच्या गावातली अशीच एक ती जत्रा असते का खूप मजा करायला भेटते. पण आता काही कारणास्तव जागासुद्धा अपुऱ्या झाल्यात त्याच्यामुळे. तर चला जाऊ दे, जे काय असेल होईल देवाच्या कृपेने. पुढच्या वर्षी 2025मध्ये तरी बघायला भेटेल. जोराने एकदम साजरे करू दत्त जयंती आपण. काहीच मस्तपैकी चालून झाले, आता चाललो वरती. आणि आजचा जो 2 दिवसाचा मिळून ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. जास्त काही झालं नाही त्याच्यामध्ये, पण आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.